Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
Ahilyanagar मधील नेप्ती येथील उपबाजार समितीला भानुदास कोतकर यांचं नाव देण्यात आलेलं आहे, परंतु या नावाचा ठराव आता रद्द करण्यात आलेला आहे, कारण जिल्हा उपनिबंधक कार्यालयाचे जे गणेशपुरी आहे त्यांनी एक आदेश जारी केलेला आहे. गुरुवारी त्यांनी हा आदेश दिलेला आहे, ते नाव आता रद्द करण्यात आलेलं आहे. याबाबतचे जे तक्रारदार आहेत नगरसेवक अमोल येवले, आपण आज त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नेमकं त्यांनी ही तक्रार का केली? येवले साहेब, तुम्ही तक्रार केली होती, आता नेमकं याच्यावर कारवाई पण झालेली आहे, काय सांगाल, नेमकं तक्रार करण्याचं कारण काय होतं?
धन्यवाद निलेशजी. मी जी तक्रार केली होती नेप्ती उप बाजार समितीला जन्मठेपची शिक्षा भोगत असलेले भानुदास एकनाथ कोतकर यांचं जे नाव देण्यात आलं होतं, तर चार महिन्यापूर्वी मी तक्रार केली होती. परंतु तक्रार द्यायचं करायचं कारण असं आहे की मी जो काहीतरी पंधरा ऑगस्टला ते नाव दिलं होतं, ज्या दिवशी भारत स्वातंत्र्य झाला त्या दिवशी यांनी हा कार्यक्रम इथं ठेवला होता. आम्ही गावातले भरपूर लोक गेले, मी पण दुसऱ्या दिवशी हा मोठे राजकीय लोक आले, ते सगळे मी ते व्हिडिओज बघितले.
मोठे मोठे राजकीय नेते आले होते,
आणि मी दुसऱ्या दिवशी तिथं चक्कर मारायला गेलो, तर गेलो तर तिथं एक दोन तीन शाळकरी मुलं होते, ते नाव बघायला आले असतील. मी पण गेलतो, तर त्या सातवी आठवीचा मुलगा असेल, त्यांनी मला सहज विचारलं का हे कोण आहेत, यांचं जे नाव दिलं एवढं दिमागात, हो लहान मुलांनी विचारलं का हे कोण आहेत, तर मला ना इलाज असतो त्या लहान मुलाला सांगावं लागलं, हा ही जी नाव दिलेली व्यक्ती आहे त्याच्यावर चार पाच खुनाचे गुन्हे आहेत आणि एका खुनाच्या याच्यामध्ये त्याला जन्मठेप झाली, तो सध्या तडीपार गुंड आहे, म्हणजे केडगावमधून त्यांना तडीपार केलेलं आहे.
लहान मुलांनी
अशा माणसाचं नाव तुम्ही जर एका स्वायत्त संस्थेला, म्हणजे ही स शार सरकारी शासनाची संस्था आहे आणि त्याला तुम्ही अशा गुंड माणसाचं नाव देताय, तर त्यामुळं मला ते कुठंतरी वाईट वाटलं आणि खटकलं. त्यामुळं मी म्हटलं याच्या विरोधात आपण दाद मागणार, कारण असे जर नावं दिले, तुम्ही नावं द्यायची तर महापुरुषांची द्या ना, असे जर नावं दिले तर समाजावर काय परिणाम होईल त्याचा. त्यामुळं मी ते निर्णय घेतला आणि केडगावच्या, आणि ते नाव आमच्या केडगावातून दिसतं, म्हणजे सगळं केडगाव ते नाव बघणार लोक, विचारणार ना शेवटी लहान मुलांना काय कळतं हे नाव कोणाचं आहे काय, आपण भगतसिंग कोण आहेत, महात्मा गांधी कोण आहेत, छत्रपती शिवाजी महाराज कोण, हे आपण त्यांना सांगतो ना, तेव्हा त्यांना कळतं ना. पण अशा जर माणसाचं नाव सांगितलं तर त्याच्यामुळं मी माझ्या गावाच्या दृष्टीने असा निर्णय घेतला की बुवा आपल्या समाजावर काहीतरी वेगळा परिणाम होईल या नावाचा, कारण ज्याच्यावर चार पाच गुन्हे आहेत असे गुंड प्रवृत्तीचे लोकांचं नाव देण्यात नाही यावं, असे मी अर्ज केला पुरी साहेबांकडं आणि त्यांनी मला तो निकाल चार महिन्यात लावून दिला.
जी तुम्ही तक्रार केली आहे या संपूर्ण तक्रारीला काहीतरी राजकीय हस्तक्षेप आहे अशी चर्चा आता दबक्या आवाजात सुरू झाली आहे. म्हणजे जर बोलायचं झालं तर आमदार संग्राम जगताप यांनी तुम्हाला छुपा असा पाठिंबा दिलेला आहे या संपूर्ण तक्रारात मदत करण्यामध्ये, असं कुठेतरी बोललं जात आहे.
निलेशजी, सांगायचं असं आहे की याच्या मागं पण माझी लढाई चालू होती अन्यायाच्या विरोधात, अन्यायाच्या दहशतीच्या विरोधात. मी याच्या मागं पण भरपूर अर्ज केलेले आहेत.
परंतु काही गोष्टी असतात जिथं एक विचार जुळतो. तुम्ही जसं म्हणले संग्रामभायांचं, निश्चितच मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो,
म्हणजे त्यांचा पाठिंबा आहे का तुम्हाला म्हणजे या संपूर्ण तक्रार करण्यात?
सांगतो ना मी तुम्हाला तुम्हाला स संपूर्ण प्रक्रिया सांगतो. चार महिन्यापूर्वी मी अर्ज केला, <clears throat> निवडणूक होती विधानसभेची. त्याच्यानंतर संग्रामभायांना माहिती झालं की असा असा अर्ज आहे, त्यांना विनंती केली बा मला मदत करा, अधिकारी उत्तर देत नाही काही नाही. त्यांनी सांगितलं हे चुकीचं, मी त्यांना समजून सांगितलं सगळा विषय आणि त्यांनी मला त्यात मदत केली आणि त्या मदतीचे एक आपण म्हणतो ना फळ आणि ती ऑर्डर मला माहिती ना, मी याच्या अगोदर भरपूर अर्ज केलेले आहेत. पण
या ठिकाणी अवैध असा मुरुम उपसा पण चालू होता, या संदर्भात देखील तुम्ही तक्रार केली होती, याचं काय झालं पुढं?
हो, त्या संदर्भात तक्रार केलेली मी, त्याचा पंचनामा झाला आहे, त्याच्यात पण संचालक मंडळ <clears throat> व दोन तीन अजून आरोपी आहेत त्याच्यात, त्यांना जवळजवळ पाच कोटी एकाहत्तर लाखाची नोटीस पाठवलेली महसूल विभागाने. आता त्याचं पण पंचनाम्याचं काम चालू आहे, त्यांना नोटीस पाठवल्यात, त्याचा पण गुन्हा एक दाखल होईल एक आठ दहा दिवसात. आणि सांगायचं कारण असं, मार्केट कमिटीमध्ये भरपूर भ्रष्टाचार आणि गोंधळ चालू आहे. कर्मचारी असो,
कशा प्रकारचा भ्रष्टाचार सुरू आहे?
भ्रष्टाचार आता मापाडी आहेत, हमाल आहेत, यांचे पगार यांना कमी द्यायचे. ते मा म्हणजे जगातलं पहिलं मार्केट कमिटी असेल इथं मापाड्यांकडून छत्तीस छत्तीस तास काम करून घेतलं जातं आहे. छत्तीस तास छत्तीस तास काम करून घेतलं जातं आहे मापाड्यांना. बऱ्याच म्हणजे बऱ्याच मापाड्यांना काही यांचे कार्यकर्ते असतील, कोणी असतील, जवळजवळ दहा ते वीस जणांना मला काल प म्हणजे आज सकाळपासून भरपूर फोन आलेत मार्केटमध्ये काय ते माझं क्षेत्र नाही मार्केट कमिटी, माझं क्षेत्र केडगावचा विकास करणे, केडगावमध्ये काय अडीअडचणी ते माझं क्षेत्र आहे. परंतु हे तक्रार केल्यामुळं आज सकाळपासून इतक्या लोकांचे फोन आले की मार्केट कमिटीमध्ये काय चाललं आहे, कशा प्रकारे भ्रष्टाचार चालला आहे, पगार व्यापारी असतील, व्यापाऱ्यांचे लायसन्स आहेत, त्याला पाच हजार दहा हजार खर्च आहे, त्यांच्या माणसांकडून एक एक दोन दोन लाख रुपये त्यांच्याकडून घेतले जातात. मार्केट मापाडी आहेत, मापाडी जवळजवळ बिचारे कष्ट करतात, काही यांचे का यांच्या घरी यांच्या म्हणजे मार्केटमधूनच सगळं चाललं आहे, किराणा बिराणा कपडे, ही कोणती पद्धती?
परंतु त्यांच्यावर प्रशासनाने कारवाई केली आहे, म्हणजे जिल्हाबंदी आहे त्यांना, मग कशा प्रकारे ते असं हँडल करतात या संपूर्ण प्रक्रिया?
त्यांचे कार्यकर्ते माणसं ठेवले तिथे मार्केटमध्ये. आता ते आता आम्ही सगळं आम्ही मार्केटमध्ये म्हणजे ज्या चुकीच्या गोष्टी चालल्या कुठं पण असतील त्याला आम्ही विरोध करणार, ज्या खऱ्या गोष्टी आहेत त्या लोकांसमोर आणणार. आणि याच्यातून मार्केट कमिटी कोणाची आहे? शेतकऱ्यांची आहे.
वारंवार तुमच्याकडून कोतकरच कुटुंब का टार्गेट केलं जातं?
नाही, तसं नाही आहे. जे चुकीचं आहे कोतकर कुटुंबाचं माझं काय असे हे नाही आहे. पंधरा वर्ष आले मी संघर्ष करतोय गावामध्ये, का यांच्यामुळं पंधरा वर्ष म्हणजे मी आता माझं वय पस्तीस आहे, पंधरा वर्षापासून हे जवळजवळ बारा वर्ष झाले गावात नाहीत. बारा वर्षात आमचं गाव बघा किती सुधारले. आणि बारा वर्षापूर्वीचं गाव तुम्ही जाऊन चौकशी करा, तुम्ही एक एक तासाचा तुमचा हे असतो कार्यक्रम तो घ्या आणि तुम्ही चौकशी करा गावात जाऊन. बारा वर्षापूर्वी आमच्या गावची लोकसंख्या होती पंचवीस हजार, आज आमच्या गावची लोकसंख्या एक लाख आहे. तर या बारा वर्षात हे नव्हते म्हणून एक लाख लोक आमच्या गावात राहायला आले आणि कायम दहशतीचं अन्यायाचं वातावरण तयार करायचं गावात, लोकांच्या जमिनी हडप करायच्या. आत्ता पण दोन वर्षात जरा कुठं तरी नीटनेटकं व्हायला लागलं तर लोकांच्या जमिनीला कंपाऊंड घालायची, तीस चाळीस एकर जमीन घ्यायची, कंपाऊंड करायची, शेतकऱ्यांना त्रास द्यायचा. उद्या पण आम्ही ते आयुक्त साहेबांना भेटलोय, तहसीलदार साहेबांना भेटलोय. अशा ज्या जमिनी असतील त्यांची कंपाऊंड काढून घेण्यात यावी, अन्यथा आम्ही आंदोलन करणार.
नक्कीच नगरसेवक अमोल येवले यांच्याशी आपण बातचीत केलेली आहे. जिल्हा उपनिबंधक कार्यालयाने केलेल्या ह्या कारवाईमुळे कोतकरांना सर्वाधिक मोठा हा धक्का मानला जातो. Nagar News 24 साठी निलेश आगरकर, Ahilyanagar.
इंग्लिश बोला आत्मविश्वासाने, प्रॉमिनंटच्या मार्गदर्शनाने. उत्कृष्ट इंग्लिश प्रशिक्षणासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.